मशीन नंबर आणि सी सेवन्टीन सीचा जो फॉर्म आहे त्या मॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे, काही मशीनला सेंट्रल सील आहे, बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहेत ते आजूबाजूला आढळत आहेत. त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून इथून गेलेले आहेत. म्हणजे मशीनसोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. एक दोन प्रकरणं नव्हे तर इथं कमीत कमी आठ ते दहा मशीनसोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे, तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे. शंभर टक्के याबाबत आम्ही शासन काय की फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्र पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कानावर टाकावी. आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाही, काही नाही काही नाही असं समजून प्रोसेस पुढे घेत आहेत फक्त. हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज म्हणावंसं वाटतं.
हे काही काही मशीना सुरू असल्याचं समजलं, हे सत्य आहे का?
काही मशीन सुरू होत्या त्या लॉक केलेल्या नव्हत्या, हे पण सत्य आहे.
मी महेश सुधाकरराव गणगणे, अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडी काँग्रेसचा मी उमेदवार आहे. सगळ्यात पहिले तर आज काउंटिंग सुरू होत असताना अर्ध्या तासातच आम्हाला तिटले तुटलेल्या सी यू जो असतो, सी पी यू जो असतो त्याचा प्रोसेसिंग युनिटचा, त्याचे आम्हाला पेटीचे सील तुटलेले सापडले. ते काउंटिंग हॉलच्या मागे पडलेले होते. आतापर्यंत तीन ते चार सील तुटलेले आम्हाला त्या ठिकाणी सापडले. अधिकारी टाळाटाळ करत आहेत, ते म्हणतायत की मेंटेनन्सचं असेल, याचं असेल, त्याचं असेल, पण आतमध्ये तशी पण आम्ही स्ट्रॉंगमध्ये स्ट्रॉंग रूममध्ये पण जाऊन आलो, तिथले सील तुटलेले आहेत. त्याच्यामुळे तो सगळ्यात मोठा त्या ठिकाणी घोटाळा या ठिकाणी दिसून येत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी दोन मशीनं आतापर्यंत अशा झालेल्या आहेत की त्याचा सी सेवन्टीन फॉर्म आणि मशीन नंबर हा वेगवेगळा येतो आहे. त्यामुळे हे मोठ्या प्रकारात मोठ्या प्रकारात मोठ्या प्रमाणावर इथे घोटाळा दिसतो आहे. आम्ही आता आर ओला रिक्वेस्ट केली आहे की लवकरात लवकर ही काउंटिंग प्रोसेस थांबवावी आणि ते आता टाळाटाळ करत आहे. आम्ही लवकरात लवकर आता कोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी तत्काळ या प्रोसेसला स्टेसाठी आम्ही जातो आहे.
आपण या ठिकाणी आक्षेप घेतला का निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे?
आम्ही आक्षेप घेतलेला आहे, लिखितमध्ये घेतलेला आहे या ठिकाणी आर ओकडे, आणि लवकरच आम्ही कोर्टाच्या प्रक्रियेची आता सुरुवात करणार आहे, कारण की क्लिअर कट त्या ठिकाणी घोटाळा या ठिकाणी दिसतो आहे. मशीनाच्या सील फुटलेल्या आहेत आणि सी सेव्हन्टीनचे फॉर्म नंबर पण मॅच नाही होत होत आहेत मशीनसोबत.
आणि मागणी काय केली आहे तुम्ही?
आम्ही काउंटिंग प्रोसेस थांबवायची,
मतगणना जा- जारी आहे का मग?
तरी ते जबरदस्तीनं मतगणना समोर नेण्याचा प्रयत्न करतायत, पण आमचा पूर्ण प्रयत्न चालू आहे तिथे की त्या ठिकाणी हे थांबलं पाहिजे आता काउंटिंग प्रोसेस, कारण की क्लिअर कट एव्हिडन्सेस आहेत त्या ठिकाणी.
या संदर्भात तुम्ही तुमच्या वरिष्ठ जे आहे, तुमच्या पक्षाचे हायकमांड,
आमचे मोबाईल आमच्याकडे नाही आहे, तर मी मीडियाच्या माध्यमातून त्यांना रिक्वेस्ट करेल की आपण ही लवकरात लवकर आमच्या वरिष्ठांपर्यंत ही बातमी पाठवावी की अकोट मतदारसंघामध्ये मशीन्सचे सिटलेले तुटलेले सील्स आणि सी सेव्हन्टीन फॉर्म मॅच नाही होतात म्हणून.
मशीन नंबर आणि सी सेवन्टीन सीचा जो फॉर्म आहे त्या मॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे, काही मशीनला सेंट्रल सील आहे, बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहे ते आजूबाजूला आढळत आहेत की त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून इथून गेलेले आहेत. म्हणजे मशीनसोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. एक दोन प्रकरणं नव्हे तर इथं क- कमीत कमी आठ ते दहा मशीनसोबत असं झालेलं आहे. आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे, तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे. शंभर टक्के याबाबत आम्ही शासन काय की फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्र पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कानावर टाकावी. आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाही, काही नाही काही नाही असं समजून प्रोसेस पुढे घेत आहेत. फक्त हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज म्हणावंसं वाटते.
नाही, काही काही मशीना सुरू असल्याचं समजलं, हे सत्य आहे का?
काही मशीन सुरू होत्या, त्या लॉक केलेल्या नव्हत्या, हे पण सत्य आहे.